भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉ.अभय पाटील यांना विजयी करण्याचा नागरिकांचा निर्धार. अकोला लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ.अभय पाटील यांना विजयी करण्यासाठी रिसोड येथे शनिवारी 13 एप्रिलला कार्यकर्त्यांची संवाद सभा आयोजित करण्यात आली होती. या संवाद सभेचे काँग्रेसचे आमदार अमित झनक, भूमिपुत्र संघटनेचे विष्णुपंत भुतेकर, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबाराव खडसे पाटील, प्रहार जनशक्ती भीमशक्ती संघटना, आम आदमी पक्षाचे राम पाटील डोरले उपस्थित होते. या संवाद सभेतील कार्यकर्त्यांनी डॉ.अभय पाटील यांना निर्धार केला.
प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या भाजप सरकारनं, मोदी सरकारने केलेला आहे. म्हणून आपल्याला आज रोजी त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. म्हणून त्यांनी फक्त नाव बदललेले, तर कधी कुठं शहराचे नाव बदलले आणि कुठं स्टेशनचे नाव बदलले. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की शहर के नाम बदल दिया गया, स्टेशन के नाम बदल दिया गया, शहर के नाम बदल दिया गया, स्टेशन के नाम बदल दिया गया. हद तो तब हो गई कि जुमले के नाम पर सिर्फ गारंटी का नाम बदल दिया गया, जुमले के नाम पर गारंटी का नाम बदल दिया. एवढ्या ठिकाणी सांगतो आणि आपले पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपले अभय पाटील यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करावं आणि हे अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
त्या प्रगतीचा तो हिस्सेदार आहे.
आता समृद्धी मार्गामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आणि त्याच्यावर जो टोल टॅक्स घेतला जातो, त्याच्यामध्ये या शेतकऱ्यांना लाभ मिळेल का?
कायदा नाही आहे तसा, पण तसं करायला पाहिजे हे माझे मत. कारण की त्यांची कायमची जमीन चालली गेली म्हणजे आयुष्यभर तो त्या जमिनीवर कमवू शकला असता, आज कमवतो नाही आहे, जमीन गेलेली आहे. मग त्याला जर त्याच्या जमिनीवर आज व्यापारी पैसा कमवतो आहे किंवा मोठमोठाले बिझनेस करतो, तर मग शेतकऱ्यांनी का नाही?
दुसरा एक आणखी एकच प्रश्न सर विचारतो तुम्हाला. या सरकारने, केंद्रातल्या सरकारने सर पहिले कायदे बनवलेले आहेत, त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या कायद्याची अंमलबजावणी केली. ही कायद्याची अंमलबजावणी करण्या अगोदर त्यांनी प्रशासकीय यंत्रणेमध्ये आपले अधिकारी ठेवलेले आहेत, तर या विरोधात आपण संसदेमध्ये गेल्यानं आहोत.
त्यांनी प्रशासकीय अधिकारी IAS IPS pass न होता ठेवलेले आहेत, त्याला त्यांनी लॅटरल भरती म्हटली आहे. मग बाकी बहुजनांची मुलं IAS IPS होऊन काय फायदा? आज पोरं अभ्यास करतात, IAS होतात, IPS होतात.